निवडणूक आयोगाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आज मुंबईत सत्याचा मोर्चा काढण्यात आला आहे. चर्चगेट येथून सुरू झालेल्या या मोर्चात राज्यभरातून कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली आहे. मतदार याद्यांमधील कथित गैरव्यवहार, नावांमधील गोंधळ आणि तांत्रिक त्रुटींविरोधात हा मोर्चा काढण्यात आला आहे. महाविकास आघाडी आणि मनसेचा आरोप आहे की मतदार याद्यांमध्ये अनेक गंभीर चुका झाल्या आहेत. काही मतदारांची नावे एकाच वेळी दोन ठिकाणी आढळत आहेत, तर अनेक नागरिकांची नावे यादीतून गायब झाल्याचे उघड झाले आहे. काही ठिकाणी तर जिवंत नागरिकांच्या नावांसमोर मृतांची नोंद असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या सर्व कथित गोंधळाविरोधात सत्याचा मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली होती. हा मोर्चा आज दुपारी 1 वाजता चर्चगेट येथून फॅशन स्ट्रीटवरून सुरू झाला असून मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत जाणार आहे. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले आहे. दोन्ही नेत्यांनी कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार राज्याच्या विविध भागातून कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले असून चर्चगेट परिसरात घोषणाबाजी आणि जनसमुदायाचा उत्साह पाहायला मिळत आहे. वसई विरार भागातून शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे हजारो कार्यकर्ते या मोर्चात सामील झाले आहेत. वसई तालुका प्रमुख प्रथमेश राऊत म्हणाले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या मोर्चाचे नेतृत्व करत आहेत. हा सत्याचा मोर्चा खऱ्या मतदारांचा आहे. हा मोर्चा सत्यासाठी नव्हे तर केवळ सत्य आणि पारदर्शकतेसाठी आहे. मोर्चामुळे मुंबईतील वाहतूक व्यवस्थेवर ताण येऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी लोकल ट्रेनचा वापर केला. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत लोकल गाड्यांनी वसई विरार आणि इतर भागातील कार्यकर्ते चर्चगेट स्थानकात पोहोचले. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चर्चगेट परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना गर्दी टाळण्याचे आणि पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे.
पाहिजे. चोरी थांबलीच पाहिजे. अरे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
अरे मतदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे मतदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे मतदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.